घसरण झाल्यानं ग्राहकांना मोठा दिलासा मिळाला. गेल्या 2 महिन्यांपासून सोन्याच्या दरात सातत्यानं मोठी वाढ होऊन सोन्याचे दर 1,35,000 इतक्या विक्रमी उंचीवर जाऊन पोहोचले होते. मात्र आता सोनं चांदीच्या दरात घसरण झाली.
सोनं आणि चांदीमध्ये जे सटोरी घुसले होते ते नफा कव्हर करताय म्हणून भाव घसरताय. पुढच्या काही सांगू शकत नाही आपण. एवढा कोणी विचार नाही केला होता की भाव घसरतील, इतके भाव घसरून गेले.
हा, मला आनंद झालाय भाव कमी झाला, पण आणखी थोडे कमी झाले तर बरं राहील असं वाटतंय, कारण हे आवाक्या बाहेर झालंय सर, खूप बाहेर झालंय.
सोन्याचे भाव खूप गगनाला भिडलेलेच आहे आणि यामध्ये अजून थोडे भाव कमी झाले तर म्हणजे खूपच बरं होईल. म्हणजे सर्वसामान्याच्या बसचं कामच राहिलेलं नाही आहे आज सोनं खरेदी करणं म्हणजे. आणि म्हणजे घरातूनच अशी धास्ती लोकांना बसून गेलेली आहे की बापरे, आता मुलांचं लग्न कसं होईल, मुलीचं लग्न कसं करायचं.
खूप आनंदाची बातमी आमच्यासाठी, म्हणून आम्ही आलो. आम्हाला असं आश्चर्य झालो की बाप एवढं कसं काय कमी झाला. आम्ही आम्हाला स्वतःचं नशीब समजतोय की आमच्यासाठी एवढं मोठं कमी झालेलं आहे. हो, आम्ही म्हणजे 12-13च्या भावाने आलो होतो की त्याच्याच हिशोबाने बी आम्ही पैसे आणलेले होते, पण आता कमी का झाले तर आम्ही एकदम खुश होऊन गेलेलो आहे की नाही बुवा, अजून जास्तीत जास्त खरेदी करू मग आपण सोन्याची. त्याच्यामुळे प्लीज अजून कमी करा तुम्ही.
आणि या बातमीसोबतच बुलेटिनमध्ये वेळ झाली आणखी एका छोट्याशा ब्रेकची. पाहत रहा ABP Majha.